नमस्कार विद्यार्थ्यांनो, अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया ह्या तिसऱ्या धड्यामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता नवोदयमधला हा आपण तिसरा चॅप्टर बघत आहोत, त्यातलं भाग 2चं लेक्चर आपण बघतो. गेल्या वेळी आपण अपूर्णांक म्हणजे नेमकं काय बघितलं आणि अपूर्णांकाचे प्रकार पण वेगवेगळे बघितले. मग आता ह्याच्यामध्ये प्रकार बघत असताना आपण एक गोष्ट आपल्याला थोडंसं सांगायची राहिली होती, तर ते आपण जरा समजावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, अपूर्णांक कुणाला पाव कुणाला म्हणायचा, अर्धा कुणाला म्हणायचं, हे जरासं आपण जरा समजावून घेणार आहे. मग आता याच्यामध्ये बघा, <coughs> समजा एक पिझ्झा आहे, तो एक एक खाल्ला तर तुम्ही एक खाल्ला असं म्हणताय, ठीक आहे. मग आपण काय म्हणतो बघा, एक पिझ्झा आहे त्याचे तीन सारखे भाग केले तर त्याच्यातला एक भाग तुम्ही खाल्ला तर तुम्ही खाल्ला किती, एक तृतीयांश. काय म्हणायचं, एक तृतीयांश. तुम्ही एक तृतीयांश एवढा भाग काय केला त्याच्यामध्ये खाल्ला, त्याला 1/3 असं म्हटलं जातं, ठीक आहे. आता जर एक पिझ्झा आहे त्याचे 5 सारखे भाग केले, त्यातला एक तुम्ही खाल्ला तर ह्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतो, एक पंचमांश. एक पंचमांश अशा टाईपची गणित तुम्हाला पेपरला येणार आहे की बाबा एखादी टाकी भरले, एक पंचमांश भरले, तर त्यावेळी कुठला अपूर्णांक वापरायचा, तर त्यावेळी 1/5 वापरायला पाहिजे. आता समजा एक पिझ्झा आहे त्याच्यामधला अर्धा तुम्ही खाल्ला आहे तर याला 1/2लाच काय म्हणणार, अर्धा, आपण अर्धा खाल्ला आहे. समजा त्याच्यातला मी एकच पाव खाल्ला, 4 भाग केल्यासारखे त्यातला एक खाल्ला तर काय म्हणतो आपण त्याला, पाव म्हणतो. आणि जर आपण याच्यामध्ये जर मी समजा याच्यामध्ये 3 भाग खाल्ले, आता मी रंगवलंय तर याच्यामध्ये 3 भाग आपण खाल्ले तर त्याला काय म्हणतो, 3/4, त्याला पाऊन असं म्हटलं जातं. काय म्हणायचं त्याला, पाऊन. म्हणजे एकच्या नंतर येणार अर्धा, हा झाला तुमचा अर्धा. त्याच्यानंतर काय एक 3/4 म्हणजे काय असते, पाऊन भाग तुम्ही खाल्ला, हे लक्षात ठेवलं पाहिजे. सव्वा म्हणजे काय असते, तर सव्वा म्हणजे एक पूर्ण 1/4, याला म्हणायचं सव्वा. त्याच्यानंतर समजा दीड म्हटलं तर एक पूर्ण अर्धा म्हणजे काय ना, हे झालं तुमचं दीड, मी दीड भाकरी खाल्ली तर त्या असं लिहायचं अपूर्णांकमध्ये. आणि 1.75 म्हटलं तर एक पूर्ण 3/4, हे झालं 1.75. मग असं 2.75 म्हटलं की तर 2 इथे येणार आणि 3/4. अडीच म्हटलं तर काय येणार, 2 पूर्ण 2/4 लिहू शकताय किंवा 2 पूर्ण 1/2 लिहू शकताय. हे सगळं अपूर्णांकाचे प्रकार आहेत. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, अर्धा, पाव, त्याच्यामध्ये पाव लिहायचं राहिले बघा इथं पाव, ह्याला पाव म्हणतो. 1/4 म्हणजे पाव, 1/2 म्हणजे अर्धा असते, 3/4 म्हणजे पाऊन असते.
हे लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट आहे. आणि सव्वा म्हटलं की पाव त्याच्यामध्ये ॲड होणार, दीड म्हटलं की अर्धा ॲड होणार. ठीक आहे, पाऊण, पाऊण, 1.75, 3.75 असं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये पाऊण भाग असायलाच पाहिजे. 3/4 त्याच्यामध्ये ॲड होणार, पूर्ण संख्येमध्ये 3/4, आणि अर्धा म्हटलं तर 1/2. हे लक्षात ठेवा. तर आपण जरासं मूळ आपल्या आजच्या व्हिडिओकडे जाऊया, कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपलं हा पार्ट थोडंसं सांगायचा राहिला, तर मग तो पार्ट पहिला कव्हर करूया म्हटलं. आता अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी आपल्याला करायची. तर अपूर्णांकाची बेरीज करताना तर आपण छेद समान असताना दोन अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, तर आता समजा छेद समान आहे, छेद समान आहे त्याला आता इंग्लिशमध्ये जर म्हटलं तर लाईक फ्रॅक्शन असंही म्हटलं जातं. मग तर लाईक फ्रॅक्शन म्हणजे छेद सारखे असणार, मग छेद समान असताना मग आता इथे मी 1/2 आहे आणि 3/2 आहे, तर ह्या दोघांचा पण छेद सारखा आहे. छेद बघा इथं 2 आहे, इथं पण 2 आहे, तर लाईक आहे, म्हणजे ह्या दोघांना पण काय आवडतं, ह्या 1ला 2 आवडते आणि 3ला पण 2 आवडते. मग ज्यावेळी छेद सारखा असेल तर त्यावेळी एकदाच लिहायचा, आणि वर काय असेल बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची असते. मग 1 अधिक काय येणार बघा 3 येणार, बरोबर किती येणार बघा 4/2 येते. तर मी सांगितले की बा ज्यावेळी अपूर्णांक असते म्हणजे तो काय असतो इनडायरेक्टली भागाकारच असतो. ह्या 2 याला भागतात तर घालवा, बे के बे, बे दोन्ही 4, म्हणजे उत्तर किती येणार बघा 2, म्हणजे 2, त्याचं उत्तर आलं 2. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया, तर 7/8 घेऊया आणि इथं 3/8 घेऊया. बघा आता 3/8 आहे, ह्या दोघांचा छेद सारखा आहे, छेद सारखा आहे, मग किती लिहायचं फक्त एकदा लिहायचं. वर काय आहे बघा 7 अंश आहे पहिला अपूर्णांकाचा, दुसऱ्याचा 3 आहे, किती आलं बघा 7 आणि 3 काय होईल 10, 10/8 हा झाला तुमचा अपूर्णांक. म्हणजे तुम्हाला छेद जर सारखा असेल तो फक्त एकदा लिहायचं, वर अपूर्णांकाची बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकीसाठी पण सेमच होईल, तुम्ही वजाबाकी करू शकता. फक्त छेद एकदा लिहायचं, वर अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करू शकता ज्यावेळी छेद सारखा असेल. चला पुढचा पॉईंट आहे की बघू, तर याची वजाबाकी करतो तर सेमच आहे, छेद समान आहे, छेद समान असताना वजाबाकी कशी करायची. मग आपण एक्झाम्पल घेऊया, 3/5 आहे वजा 1/5 करायचं. तर ह्याच्यामध्ये बघा छेद सारखा आहे, छेद सारखा आहे, मग किती वेळा लिहायचं म्हणून सांगितले एकदा लिहा, छेद एकदा लिहिला. तर वर काय आहे 3 वजा 1 करा, किती येणार बघा 2/5, हे त्याचं उत्तर असणार. तर तुम्ही एक छेद सारखा असेल तर तुम्ही एक वजाबाकी करून बघा. तर इथे मी लिहितो 6/9 वजा 3/9, हे जर उत्तर काढून तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चला आता आपण एक पुढचा एक पॉईंट बघूया, जर छेद सारखा नसेल तर काय करायचं. तर इथं बघा छेद समान नसणाऱ्या दोन अपूर्णांकाची आपल्याला जर बेरीज करायची असेल तर काय करायचं, तर काय अपूर्णांक घेऊया. इथं समजा 3/4 आहे आणि इथं आहे 1/2 आहे.
मग ह्याचं कसं करायचं? आता ह्याचा छेद सारखा नाही आहे, छेद सारखा करून घ्यायला लागेल. मग छेद सारखा करून घेण्यासाठी एक सिंपल मेथड आहे, त्याला काय म्हटलं जातं? Butterfly method. मग आता बटरफ्लाय मेथड कशी आहे? तर बटरफ्लाय मेथडमध्ये काय करायचं बघा, आपलं तुम्हाला फुलपाखरू माहीत आहे. आता इथं बघा हे फुलपाखरू दिसतंय का बघा, ह्या फुलपाखरूमध्ये म्हणजे पहिल्याचा जो अंश आहे त्याला कशानं गुणायचं? छेदानं गुणायचं. कुणाच्या? दुसऱ्याच्या. आणि दुसऱ्याचा जो अंश आहे त्याला पहिल्याच्या छेदानं गुणायचं. ह्या दोघांचा गुणाकार करा आणि इथं जे काय येईल ते गुणाकारले. आता इथं बघा 2 गुणिले 4 किती येणार बघा, इथं 8 लिहिले आणि इथं बघा 3 गुणिले 1 केला तर किती येणार? 3 1 3. इथं जर मध्ये प्लस असेल तर प्लस करा, मायनस असेल तर मायनस करू शकताय. आता आपण बेरीजच बघत आहे तर प्लसच लिहूया. आणि ह्या दोघांचा छेदांचा गुणाकार आहे, हा छेदाच्या शेवटी खाली छेदामध्ये येणार. म्हणजे 8 गुणिले काय येणार बघा, 8 अधिक 3 किती होणार बघा, हे 11 आणि 4 3 चौक 12, म्हणजे 11 छेद 12 हे उत्तर येणार. आता ह्याचं उत्तर ते सेम पद्धतीने करूया. म्हणजे काय करायचं आपल्याला, बटरफ्लाय मेथड, फुलपाखरू तयार करा, फुलपाखरू तयार करा. म्हणजे काय येणार, 3 गुणिले 2, इथं लिहायचं 3 गुणिले 2 प्लस इथं काय येणार 1 गुणिले 4, 1 गुणिले 4, छेदामध्ये किती 4 गुणिले 2 आलं का बघा. ओके, 3 दुनी 6 प्लस किती येणार 4 एके 4, 4 दुनी 8 आलं. आता हे छेदाचा पण गुणाकार, इथं पण गुणाकार केला बघा, काय छेदाचा गुणाकार छेदातच येणार आणि अंश ह्या पहिल्याच्या अंशाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं आणि दुसऱ्याच्या अंशाला पहिल्याच्या छेदानं गुणायचं. त्यांची बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी. कधी करायचं हे? छेद समान नसताना ही मेथड होते. जर छेद सारखे असेल तर असं करायचं नाही. 6 4 10, 10 छेद किती आलं बघा 8, हे उत्तर आलं. आता तुम्ही करून बघा, 3 छेद 2 अधिक 1 छेद 5. काय करणार बघा, बटरफ्लाय मेथड, परत ह्याला हे ना ह्याला असं बटरफ्लाय काढून घेतला. 3 गुणिले काय करायचं 5, 3 गुणिले 5 मध्ये काय आहे बघा प्लस आहे तर प्लस 1 गुणिले काय येणार बघा 2 आणि छेदामध्ये किती येणार 2 गुणिले 5, बरोबर आहे. मग आपण असं करत असताना आपल्या लक्षात आलं असेल ह्यांची गुणाकार 3 गुणिले 5 किती येणार 15, बे के बे आणि छेदामध्ये किती येणार बघा 10, म्हणजे 15 अधिक 2 किती येणार बघा 17, 17 छेद 10 हे त्याचं उत्तर आलं. तर पुढचं बघूया, छेद समान नसणाऱ्या दोन अपूर्णांकाची वजाबाकी बघूया. तर वजाबाकी करत असताना आता आपण बघूया, हे 3 छेद समजा 8 आहे आणि तो वजा आपल्याला करायचा आहे, समजा 2 छेद समजा 9 आहे तर 2 छेद 9 आहे, हे वजा करायचं आहे. मग आता आपण बघूया यांची वजाबाकी करायची. तर छेद बघा, ह्याचा 8 आहे, ह्याचा 9 आहे, <laughs> छेद सारखा आहे का नाही. मग परत बटरफ्लाय मेथड, परत बघा अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी छेद सारखे नसेल तर बटरफ्लाय मेथड. म्हणजे काय केलंय बघा, 2 न 4 ला गुणले, 1 न 3 ला गुणले, मध्ये मायनस असेल तर मायनस करा आणि छेद काय असणार छेदाचा गुणाकार. आता करून बघूया आपण परत बटरफ्लाय मेथड. बघा आलं इथं, इथून इथं आणि खाली छेदाचा गुणाकार. मग 3 गुणिले काय येणार बघा 9 वजा 2 गुणिले 8, छेदामध्ये किती येणार बघा 9 गुणिले 8. ठीक आहे, बरोबर किती येणार बघा 9 त्रिक 27 वजा 16, 9 आठे 72. ठीक आहे, मग आता 27 मधून 16 घालवा, इथं काय येणार 1 आणि इथं किती येणार बघा 1, इथं किती येणार बघा 11 छेद 72. ठीक आहे, 11 छेद 72 हे आपलं आलं उत्तर. लक्षात आलं तुमच्या, हे उत्तर आलं. म्हणजे आपल्याला जर छेद सारखा नसेल तर तुम्हाला छेद सारखा करून घेण्यासाठी बटरफ्लाय मेथड वापरायची, फुलं पाखरू आणायचं. मग काय करायचं, पहिल्याच्या अंशाला दुसऱ्याच्या छेदानं, दुसऱ्याच्या अंशाला पहिल्याच्या छेदानं आणि त्यांची वजाबाकी वरच्यांची करायची आणि छेद म्हणजे छेदांचा गुणाकार. हे आपलं उत्तर येते. चला, thank you. आता आपण इथं थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा गुणाकार आणि भागाकार कसं करायचं बघूया. Thank you. माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. 5वी नवोदय आणि स्कॉलरशिप आणि 8वी NMS सायन्ससाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.